नमस्कार, मी Pankaj Mahadik, S S M न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण कराड उत्तर मतदारसंघातील लोकांशी संवाद साधणार आहोत. या मतदारसंघात कोण आमदार होईल, आतापर्यंत काय काय विकास कामं झाली आणि अजून काय लोकांच्या समस्या आहेत, या संदर्भात चर्चा करण्यासाठी आज आपण कराड उत्तर मतदारसंघातील करवडी या गावामध्ये आलोय. तर येथील काही नागरिकांशी संवाद साधूया, चला. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय वाटतंय मतदारसंघात
चाललंय प्रचारात धुळा आता ओढायला सुरुवात झाली आता चांगल्या प्रकारे.
कोण आमदार होईल वाटते?
आमदार बाळासाहेब फिरसे होणार.
बाळासाहेब पाटील पुन्हा काय काय काम सांगाल?
होणार होणार पुन्हा होणार. कामं हे आमचे लहानपण बघितले आणि आत्ताच बघितलं.
हा.
रानात शेतात जाताना म्हशी बसून आम्ही शेतात जायचं, रेड्यावर बसून म्हशी बसून जायचं, म्हणजे चारा बिरा जात होते त्यावेळी.
हम्म.
आता बघील तिकडे सगळं रस्ते झाले, ती पाणी झाले, गाव सुधारणा म्हटलं तर गाव सुधारणा भरपूर झाली त्या. आता मंदिरही त्यांच्या वडिलांच्या कारकिर्दीतलं सभामंडप मला वाटतं तालुक्यात का जिल्ह्यात पहिलं सभामंडप आहे, म्हणजे कुठल्या.
हम्म. नमस्कार बाबा,
नमस्कार.
काय वाटतंय मतदारसंघात?
मतदारसंघाचं पहिल्यापासून किंवा बाळासाहेब आमदारांनी कामं इथं भरपूर केले, त्यामुळं बाळासाहेबाच्या मागे जनता इथली आहे.
हम्म.
अं, भाजपचं काय सगळं घोषणाबाजी आहे, कामात काय आमच्या गावाला तरी काम केलेलं नाही.
आता वृद्धांना मोफत एस टी केल्या, लाडकी बहीण योजनेचे पैसे देते महायुती सरकार.
बरोबर आहे की देत पैसा आपलंच जी एस टी प्रत्येक खाल्लेल्या घासावर आहे, आपलंच पैसे ना आपल्याला देते, ती काय त्यात करते.
मग मग
महागाईवर आळा आहे का?
हा,
महागाईवर आळा आहे का त्यांचा? पंधराशे रुपये महिलांनी दिलं, कोणी तेलाच्या डब्यात पाचशे वाढवलं, म्हणजे काय फायदा काय आहे त्याचा?
म्हणजे लोक आता महायुतीला नाही ते मतदान करणार.
नाही, प्रत्येकाचं मत वेगळं आहे, पण आमचं मत आपलं महायुतीकडेच आहे.
हा, महाविकास आघाडी.
हा, महाविकास आघाडी, महायुतीकडे नाही.
बर दादा, काय सांगाल, काय वाटतंय मतदारसंघात?
काय नाही, बाळासाहेब पाटलांच्या पाठीमागं आहे.
काय काय काम केले
भरपूर कामं केली आमच्या गावात.
गावासाठी?
हो, कॉलनीत ते लाईटचं मोठं एक आमच्या हे केलं आहे काम त्यांनी.
हम्म.
रस्त्याची कामं आहेत. हनबरवाडी धनगरवाडी योजनेचं काम चाललं आहे आता पूर्ण, त्याचा फायदा होणार आहे आम्हाला.
हम्म. हम्म. लाडकी बहीण योजनेचा काय महायुतीला ह्या मतदारसंघात फायदा होईल?
काय सांगता येत
महिला मतदान करतील
काय सांगता येत नाही त्याचं, करतील असं काय सांगता येत नाही त्यांचं.
का? हा.
की ते आपलं पैसे आपल्याला दिलेत त्यांनी.
हा.
लाडक्या बहिणीचं महागाई वाढलेली आहे, जी एस टी आहे, तेल हे गॅसचं दर वाढलेला आहे.
राज्यात कोणाच सरकार येईल?
महाविकास आघाडी, शरद पवार.
त्यांच्या पक्षाचं येणार. नमस्कार.
नमस्कार.
काय वाटतंय मतदारसंघात?
मतदारसंघात आमचा आमदार येतील येतील बाळासाहेब आमदार.
कोण? का बाळासाहेबच येतील परत वाटत?
त्यांनी भरपूर विकास केला आमच्या गावचा, करोडीतला.
हा.
हम्म.
राज्यात कोणाच सरकार येईल?
राज्यात महाविकास सरकार, महाविकास आघाडी सरकार येईल राज्यात.
नक्की?
नक्की येणार, शंभर टक्के येणार.
या मतदारसंघात काय लाडकी बहीण योजनेचा काय फायदा होईल वाटतंय का?
काय काय वाटत नाही आम्हाला, फायदा काय वाटत नाही काय.
हम्म.
त्यांनी फक्त ही दिशाभूल केली आहे बायकांची, त्यामुळे काही आम्हाला वाटत नाही.
हा. महिला त्यांना
नाही नाही, महिना आमच्या रातोरात वाळते आल्या, ह्याची आम्ही गॅरंटी देतो तुम्हाला.
हम्म. सगळं बाळासाहेब.
हा, आमचे लाडके आमदार आहेत, ते निवडून येणार, बाळासाहेब आमदार.
तर आपण आता अंतवडी या गावामध्ये आलोय, तर या गावातील नागरिकांशी संवाद साधणार आहे. मतदारसंघात कोण आमदार होईल, आतापर्यंत काय काय विकास कामं झाली आणि येणाऱ्या आमदारांकडून नेमके काय प्रश्न राहिलेत ते सोडवले पाहिजेत, या संदर्भात त्यांच्याशी चर्चा करूया.
हेच सांगतोय आम्ही, तेच सांगणार आहे.
हा, तुमचं मत कोणाला आहे?
आमचं मत बी बाळासाहेबालाच आहे.
कामं केलेत त्यांनी?
ते कामं केले तर.
कामं वाज नाही तर केली आयत्या पिकावर कुठं कुणी बी ओढतं.
कोण वडतंय रेगुट्या?
अहो आता ते भाजप ओढतंयच की.
भाजप.
आता तुम्हाला सांगतो, बाजारभाव आता किती लसूण मागव मागवला. समजा मुंबईच्या मोठ्या मोठ्या कंपन्या समजा गुजरातला नेल्या आणि मुंबईचे महाराष्ट्रातले लोक भिकाला लावली तिने.
हम्म.
मग आता काय करायचं? महाराष्ट्रातली पोरं नुसती उंडग्यागत हिंडते ते आता. मग त्याला कोण धनी आहे का?
रोजगार नाही पोरास.
रोजगारच नाही तर, कारण कंपन्या गेल्या गुजरातला.
हा.
आता इथं कुठं कुठं राहायचं? हां, मग काय त्याचा उपयोग आहे? काय सुद्धा उपयोग नाही.
नमस्कार.
नमस्कार.
मतदारसंघात काय वातावरण?
काटेकी टक्कर.
हम्म. निवडून कोण येईल?
आत्ता सध्या वारं मनोज घोरपडे,
हम्म.
कारण पंचवीस वर्षात काही विकासच झाला नाही मसूर पूर्व भागाचा.
हम्म.
दुष्काळी पट्टा ही जवळ सतरा गावं दुष्काळ आहेत.
हम्म.
आत्ता हनबरड दंगड योजनेचं काम झालं दोन हजार चौदा नंतर, आणि आता ट्रायल केली गेल्या वर्षी, तेव्हा आम्हाला पाणी प्यायला मिळालं. अशी अवस्था आहे.
ते कोणाच्या माध्यमातून?
मनोज घोरपडे भाजप.
हम्म.
आणि या रस्त्याचं काम आता चाळीस लाख टाकलं, पंधरा वर्ष डबर होतं या रस्त्याला, आत्ता रस्ता झाला ह्यो. पण पाटण पंढरपूर रस्त्याला हा जोडलेला रस्ता आहे.
हम्म.
एवढी बिकट अवस्था होती पाणी प्यायची म्हणा हे असं.
लाडकी बहीण योजनेचा त्यांना
शंभर शंभर टक्के फायदा होणार, शंभर टक्के, त्यात काही शंका नाही.
राज्यात पुन्हा सरकार येईल?
काटेकी टक्कर आहे, तरी पण मला वाटतं शंभर टक्के महायुती येणार, शंभर टक्के येणार.
येणार. तुमच्या काय अडचणी आहेत त्या अजून ज्या सोडवल्या पाहिजेत येणाऱ्या आमदारांनी?
हा, महत्त्वाचं रोज रोजगार. या आता कराड तालुक्याला एम I D C आहे, पण एवढं त्यात एवढ्या कंपन्या नाही त्यापेक्षा रोजगार महत्त्वाचा आहे. रोजगार मिळाला पाहिजे, शेतीला पाणी मिळालं पाहिजे आणि शिक्षण ह्या गोष्टी मिळाल्याच पाहिजे.
नमस्कार.
नमस्कार.
काय वाटतंय मतदारसंघात?
काय बाळासाहेब पाटील येणार मतदारसंघात.
काम केलेत का?
कामं केलीत की पहिली बी केलीत, आता बी करणार.
हा.
हा.
त्या लाडकी बहीण योजनेचा काय फटका बसेल?
लाडकी योजनेचा काय, आता नवीन हे निघाले ते होणार की, पण बाळासाहेबच येणार.
हम्म. राज्यात कुणाचं सरकार येईल?
राज्यात शरद पवार सरकार येणार आहे.
महाविकास आघाडी.
महाविकास आघाडी.
बाळासाहेब पाटलांचं निवडणूक चिन्ह काय आहे?
तुतारी.
निवडून येईल वाटतंय?
शंभर टक्के.
मतदारसंघात काय भाजपला वातावरण कसं आहे?
भाजप नाही येऊ शकत.
का नाही येऊ शकत?
भाजप नाही, ते कार्य नाही तेवढं चांगलं त्यांचं.
हा.
त्यामुळं बाळासाहेब येणार.
नमस्कार.
नमस्कार.
काय वाटतंय मतदारसंघात?
मतदारसंघात काय वाटतं की काय काय वाटणार आहे तर
कोण निवडून येईल?
बाळासाहेब पाटील येणार.
विकास कामं केलेत?
विकास मग पहिल्यापासून त्यांनीच केलेत की, पहिल्यापासून कोणी केलं इथं? पुऱ्या गावाला कोणी सांभाळलं पहिल्यापासून?
हा.
पहिल्यापासून त्यांच्या वाढ वडिलापासून सुरुवात आहे, त्यावेळेपासून पी डी पाटलांनी म्हणजे आणि त्यांच्या वडिलांनी किंवा बाकी कारखान्याचे वगैरे बाकी लोकांनी नोकऱ्या देणं, बाकी काय केलं, सर्व काय त्यांनीच केलं की.
हम्म. हम्म.
मग आता दुसरी रेगुड्या इथ्या बेळावरती त्यांना आता काय बोलायचं?
आता भाजप महायुती सरकारनं लाडकी बहीण योजना आणली, महिलांना अर्ध तिकीट आणलं, वृद्धांना मोफत अं, तिकीट केलंय.
अहो ते अहो ह्या महाराष्ट्रामध्ये पुऱ्या काँग्रेस किंवा बाळासाहेब किंवा पहिले हे होते, त्यांनी एकशे अडतीस धरणं धरली ती पाण्याची.
हम्म.
तिने काय केलं आतापर्यंत?
हम्म.
हे नुसत्या रेगुड्याच वाटते तिची.
हम्म.
तिने काय केलं आतापर्यंत? ह्या नुसतं आता काय केलं, नुसतं ईडी आणि बाकी हे आपलं ईडी केली आणि बाकी कोर्टात सर्व ताब्यात घेतली आणि सर्व काय केलं आणि पक्ष फोडलं.
त्यामुळे राज्यात पक्ष फोडलं.
दुसरं काय, ह्या पक्षाने त्यामध्ये आम आम्ही ज्यांना मत दिलं ते आमचं मत खराब झालं ना पक्ष फुटल्यामुळं.
हा.
आम्ही जे पहिले ज्या मत, मग आम्ही पहिले दिलं असतं भाजपला मत.
हा.
हिना जर तिकडे जायचं असतं तर पहिलं दिलं असतं ना, मग कशाला हिनीमध्ये उभं राहायचं होतं आणि आता दुसऱ्या पक्षात जायचं होतं, पहिल्यापासूनच राहायचं होतं मग.
तुमचं मतदान कुणाला?
पण बाळासाहेब.
नमस्कार.
नमस्कार.
मतदारसंघात काय वातावरण आहे?
चांगलं आहे वातावरण.
कोण आमदार होईल?
फिक्स आमदार बाळासाहेब पाटील.
कामं केलेत का?
त्यांचीच कामं आहेत.
आमच्या अंतवडीत पंचवीस वर्षात एकोणीसशे नव्याण्णवपासून ते आमदार आहेत. ते आज रोजी दोन हजार चोवीसपर्यंत त्यांच्या पाच टर्म पूर्ण झाल्या. पूर्ण काम त्यांचं आहे, क्वचित एकान दोन अपवाद वगळता.
हम्म.
ती पण काँग्रेसचं, दुसऱ्या कुठल्याही इतर पक्षाचं, कुठल्या जातीवादी पक्षाचं नाही.
राज्यात ज्या शासनाने योजना आणल्या, लाडकी बहीण योजना असेल, अर्धी तिकीट योजना, त्याचा काय फटका बसू शकतो का मतदारसंघात?
हम्म. नाही काय, ते टॅक्स स्वरूपात आपल्याच खिशातनं पैसे घेतलेत ना, आपलेच पैसे आहेत, आपल्यालाच देतात.
हा, त्याचा नाही फटका बसणार.
नाही नाही,
राज्यात कोणाचं सरकार आहे?
महाविकास आघाडी.
महायुती का नको?
हा, पहिल्यापासून महाविकास आघाडीचं सरकार आहे. हे आता कसं आहे, तोडून मोडून महायुती आलेली आहे अडीच वर्षात.
हम्म. पक्ष फोडून.
पक्ष फोडून, शिवसेना अगोदर फोडली, त्याच्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस फोडली आणि अशी ही यांची युती बनून हे आत्ता अडीच वर्ष सत्तेत आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
हे लोकांना, जनतेला, राज्यातल्या जनतेला मान्य नाही.
हम्म.
त्यामुळं बदल हा शंभर टक्के होणार.
नमस्कार बाबा, काय वाटतंय मतदारसंघात?
नमस्कार. काय नाही, बाळासाहेबचंच आहे वर्चस्व.
हा,
काय दुसरं काय वाटणार आहे?
विकास कामं झालीत काय?
भरपूर.
हा,
संपूर्ण त्यांनीच कामही केली ती. रस्त्याची कामं म्हणा, ही कामं आहेत ते सारे त्यांचेच आहेत.
महायुती सरकारच्या ज्या योजना आहेत, लाडकी बहीण, वृद्धांसाठी एस टी मोफत किंवा पीएम किसान, ह्याचा काय?
ते काय ते दिशाभूल करायसाठी केलं या, दुसरं काय आहे?
हा,
दिशाभूल नुसती जनतेची.
हम्म. त्याचा काय फायदा होणार नाही का?
नाही होणार.
राज्यात कोणाचं सरकार आहे?
शरद पवार.
नमस्कार, मतदारसंघात काय वाटतंय?
नमस्कार. काय बाळासाहेब पाटला सरकार येणार.
का बाळासाहेब पाटील आमदार पाहिजे?
कामं केले त्यांनी इथं, त्यामुळे तेच येणार.
हा, राज लाडकी बहीण योजनेचा काय फटका बसेल का त्यांना?
काय नाही बसत, काय नाही बसणार.
हा, निवडून येणार.
येणार, नक्की येणार.
तर आपण करवडी आणि अंतवडी या दोन्ही गावातील नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या. विकास कामांच्या जोरावर बाळासाहेब पाटील हे पुन्हा आमदार होतील असं अनेकांचं मत आहे. त्याचप्रमाणे मनोज घोरपडे यांच्या माध्यमातून देखील कामं झालेली आहेत, त्यामुळे ते निवडून येतील असं देखील काही लोकांना वाटतंय. त्यामुळे एकूणच या मतदारसंघात चुरशीची लढत होणार आहे. नेमकं काय होतंय हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे.